गावंडे ज्वेलर्स, आपला विश्वास हीच आमची ओळख. परंपरा विश्वासाने जिथे जपली जाते, रोज नव्याने खुलते हे सोनेरी नाते. नमस्कार, गावंडे ज्वेलर्सच्या सुवर्ण विश्वात आपले स्वागत आहे. शंभर टक्के हॉलमार्क व नाविन्यपूर्ण असे मंगळसूत्र, राणीहार, मोहनमाळ, लक्ष्मीहार, कर्णफुले, बांगड्या अशा असंख्य व्हरायटीज, चांदीमध्ये सर्व प्रकारचे पूजेचे साहित्य व गिफ्ट आर्टिकल्स. सुवर्ण संचय व अक्षय सुवर्ण योजना. अल्पावधीतच आपल्या सर्वांचा विश्वास संपादन करणारे paratwada शहरातील पहिल्या क्रमांकाचे सुवर्ण दालन. आजच भेट द्या गावंडे ज्वेलर्स, जगदंबा चौक, paratwada. फोन नंबर सात तीन सात आठ पाच पाच सात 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 सात.
पावसाने साचलेल्या पाण्याच्या डबक्यात एका तीस वर्षीय युवकाचा मृतदेह तरंगताना आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली. नमस्कार, मी मोनी व आपण बघत आहात City News Paratwada. एकतीस ऑगस्टच्या दुपारी paratwada शहराला लागूनच असलेल्या कांडली परिसरात रामनगरच्या मागील खुल्या परिसरात एका तीस वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आला. हा परिसर पूर्णतः मोकळा परिसर आहे. म्हशी बकऱ्या चारणारे या ठिकाणी दिवसभर असतात. पावसामुळे ठिकठिकाणी डबके साचले आहेत. अशाच एका डबक्यात मृतदेह असल्याची माहिती paratwada पोलिसांना देण्यात आली. सुरुवातीला मृतदेहाची ओळख पटण्यास अडचण येत होती, परंतु काही वेळानेच ओळख पटू शकली. मृतकाचे नाव ऋषिकेश नरेश जनबंधू व एकोणतीस वर्ष, राहणार भयानक चौक paratwada असे आहे. मृतदेहास शवविच्छेदनार्थ उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. ऋषिकेशचा मृत्यू कशाने झाला अद्याप कळू शकले नाही. paratwada police पुढील तपास करीत आहे.